नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं यावर्षी दोन हजार पंचवीस सव्वीसची मेडिकल प्रवेश प्रक्रिया जी ती ऑलरेडी सुरू झालेली आहे. रजिस्ट्रेशन हे ऑलरेडी संपलेले आहे. एम सी सीकडनं आता परत एकदा एक्सटेन्शन मिळालेलं आहे. त्यामुळं कदाचित महाराष्ट्राच्या मेडिकल रजिस्ट्रेशनसाठी सुद्धा नव्यानं काही शेड्यूल येऊ शकतं. ते जर जर आलं तर ते तुम्हाला मी नक्की शेअर करेल. परंतु मेडिकलची जी आता ही प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे, याच्यामध्ये एक अतिशय महत्त्वाचा टप्पा म्हणजे एम बी बी एसला प्रवेश घ्यायचा आहे आणि त्यासाठी साधारण आपल्याला ॲडमिशन मिळालं तर किती फीस भरावी लागेल, कोणत्या कॉलेजेसची किती फीस असेल, कॅटेगरीनुसार किती लागेल, गव्हर्मेंट कॉलेजला यावर्षी किती फीस भरावी लागेल, ह्या सगळ्या गोष्टी जे आहेत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि महाराष्ट्रातले ज्याला ज्याला एम बी बी एस करायचं असेल अशा सगळ्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर सगळ्यात पहिले महाराष्ट्रामध्ये जे एकूण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत याची फीस महाराष्ट्र सीईटी सेलच्या ऑफिशियल ब्रॉचरमध्ये दिलेली आहे. एकूण एक्केचाळीस गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये एक लाख सत्तावन्न हजार शंभर रुपये ही ओपन कॅटेगरीसाठी लागणारी फीस जी आहे ती ती त्या ठिकाणी दिलेली आहे. अर्थात ही ओपन कॅटेगरीसाठीची फीस आहे. जे विद्यार्थी रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये येतात त्यांना या पैशापैकी एक लाख सत्तावन्न हजार शंभरपैकी डेव्हलपमेंट फीस म्हणून दहा टक्के रक्कम भरावी लागते. तर ती किती होते? ती होते पंधरा हजार सातशे दहा. साधारण महाराष्ट्रातल्या S C, S T, N T one, N T two, N T three, V J N T, S B C या सगळ्या कॅटेगरीजला त्या ठिकाणी दहा टक्के फीस भरावी लागेल. आणि मुलींच्या संदर्भानं S C B C category असेल, ई डब्ल्यू एस असेल किंवा ओ बी सी कॅटेगरीच्या मुली असतील आणि इतर सगळ्या कॅटेगरीच्या मुली, या सगळ्या मुलींनासुद्धा दहा टक्केच फीस त्या ठिकाणी भरावी लागेल. पन्नास टक्के फीस भरण्याची जी विषय असेल तो असेल ओ बी सी कॅटेगरीचे विद्यार्थी, विशेष करून मुलं, O B C E W S कॅटेगरीमधील मुलं आणि एस सी बी सी कॅटेगरीमधील कॅटेगरीमधील मुलं. जनरल कॅटेगरीमध्ये जे विद्यार्थी येतात त्यांना मात्र त्या ठिकाणी फुल फीस भरावी लागेल. अर्थात ते मुलं असतील, मुली असतील, दोन्ही केसमध्ये एक लाख सत्तावन्न हजार शंभर रुपये फीस ही गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेजला त्या ठिकाणी त्या मुलांना भरावी लागेल. आता बऱ्याचदा काही विद्यार्थी मुली असतील तर त्यांच्या पालकांना असा प्रश्न पडेल, मुलींना तर मोफत आहे, तर मग पूर्ण फीस कशी भरावी लागेल? तर ओपनमध्ये कोण जातं? ज्यांच्याकडं महाराष्ट्र राज्याचे कुठलेही डॉक्युमेंट्स नाही आहेत किंवा ते महाराष्ट्रामध्ये जस्ट शिफ्ट झालेले आहेत किंवा त्यांचं उत्पन्न हायर साईडला आहे किंवा असे विद्यार्थी ज्यांचे पालक क्लास वन, क्लास टू अधिकारी आहेत, ज्यांना नियमाप्रमाणे कुठल्याही आरक्षणाचा लाभ घेता येत नाही. सो अशा विद्यार्थ्यांना जे येते त्या ठिकाणी ओपन कॅटेगरीसाठी लागू असलेली फीस जी की एक लाख सत्तावन्न हजार शंभर रुपये असेल.
इतर ज्या कॅटेगरीज आहेत ज्यांना मी सुरुवातीला उल्लेख केला उल्लेख केला त्याप्रमाणे दहा टक्के फीस भरून त्या ठिकाणी ॲडमिशन जे ते घेता येईल. O B C, E W S आणि एस सी बी सीच्या मुलांना पन्नास टक्के फीस भरून त्या ठिकाणी मुलांना पन्नास टक्के फीस भरून त्या ठिकाणी प्रवेश घेता येईल. मुलींसाठी मात्र ओव्हरऑल सगळ्या जनरल कॅटेगरी सोडता सगळ्या कॅटेगरीच्या मुलां मुलींना दहा टक्के फीस भरून एम बी बी एसला ॲडमिशन मिळेल. ती अमाऊंट म्हणजे पंधरा हजार सातशे दहा रुपये. सो हे झालं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज कॉलेजच्या बाबतीमध्ये. अर्थात त्या ठिकाणी मार्क्स बऱ्यापैकी हायर साईडला लागतात. मग प्रश्न येतो प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला साधारण यावर्षी फीस किती आहे आणि विद्यार्थ्यांना किती भरावी लागेल. तर पहिले आपण प्रायव्हेट मेडिकल कॉलेजची साधारण यावर्षी बदललेली फीस काय आहे ती एकदा पाहूया. महाराष्ट्रामध्ये एकूण तेवीस प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आहेत. त्यामध्ये एकूण सतरा कॉलेजची फीस, अपडेटेड फीस ही आपल्याला आता उपलब्ध झालेली आहे. अजून सहा कॉलेज असे आहेत की ज्यांची या वर्षीची दोन हजार पंचवीस सव्वीस सेशनची फीस अजूनही अपडेट झालेली नाही. जे सतरा कॉलेजेस आहेत ते कोणते आहेत, त्यांचं नाव काय आहे, लोकेशन कुठलं आहे आणि या वर्षीची त्यांची फीस किती आहे ते तुम्हाला मी या ठिकाणी वन बाय वन सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले जे तर जे की फेमस कॉलेज भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज पुणे या ठिकाणची जी फीस असणार आहे दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सेशनसाठी ती ही साडेसात लाख रुपये असणार आहे. पहिले टोटल आपण फीस ऐकून घेऊया, मग कोणाला किती भरावी लागू शकते याच्याबद्दल शेवटी परत एकदा अर्ध्या मिनिटामध्ये ते रिवाईज करूया. त्यानंतर पुढचं कॉलेज म्हणजे तेरणा मेडिकल कॉलेज मुंबई ठाणे या ठिकाणी यावर्षी सात लाख नव्वद हजार फीस असेल. ए सी पी एम धुळे आठ लाख रुपये फीस असेल. विठ्ठलराव विखे पाटील नगर वेळसघाट एक तेरा लाख रुपये फीस असेल. त्यानंतर अश्विनी रुरल मेडिकल कॉलेज सोलापूर दहा लाख तेहतीस हजार फीस असेल. त्यानंतर पंजाबराव देशमुख अमरावती दहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार फीस असेल. त्यानंतर एस एम बी टी इगतपुरी तेरा लाख फीस असेल. त्यानंतर प्रकाश इन्स्टिट्यूट सांगली आठ लाख एकावन्न हजार रुपये फीस असेल. त्यानंतर राजेंद्र गोडे अमरावती सात लाख एकाहत्तर हजार फीस असेल. M I M R M E R Mymar Pune अकरा लाख तीस हजार फीस असेल. बी के वालावलकर रत्नागिरी चिपळूण अकरा लाख पासष्ट हजार फीस असेल. काशीबाई नवले दहा लाख चौऱ्याण्णव हजार फीस असेल. आता हे बघा, महाराष्ट्रामध्ये यावर्षी काही कॉलेजेसची फीस ही कमीसुद्धा झालेली आहे. मागच्या वर्षी साधारण काशीबाई नवले पुणेची फीस चौदा लाखाच्या आसपास होती, ती यावर्षी कमी होऊन आता दहा लाख चौऱ्याण्णव हजारावर आली. जवळजवळ या ठिकाणी तीन लाख रुपये फीस ही जवळजवळ दोन सव्वा दोन लाख फीस ही कमी होताना आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर एन वाय तासगावकर सहा लाख एकवीस हजार पाचशे इथंसुद्धा या कॉलेजची फीस जी आहे ते एफ आर एने फीस रेग्युलेटरी ऑथॉरिटीने कमी केलेली आहे. आता ही कमी का झालेली आहे तर आवश्यक सोयीसुविधांचा अभाव किंवा अप टू the mark सगळ्या सोयीसुविधा नसल्यामुळं त्या ठिकाणी सुविधांचा अभ्यास करून एफ आर ए फीस ठरवून देते. तर या ठिकाणी कदाचित काही अंशी सुविधांचा अभाव असेल म्हणून एन वाय तासगावकरची सुद्धा फीस जवळजवळ आठ लाखाहून सहा लाख एकवीस हजार पाचशेवर आलेली आहे. त्यानंतर परभणी मेडिकल कॉलेज परभणी सात लाख चोपन्न हजार रुपये, इथंसुद्धा फीस मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये काही अंशी कमी झालेली आहे. त्यानंतर S S P M Sindhudurg सात लाख चौसष्ट हजार, Indian Institute of Medical Sciences minority institute जे बदनापूरचं कॉलेज आहे जालन्याचं, त्या ठिकाणी साडेसात लाख रुपये फीस असेल. त्यानंतर Vedanta Institute of Medical Sciences पंधरा लाख सत्तावन्न हजार. तर याही कॉलेजमध्ये फीस कमी झालेली आहे. मागच्या वर्षी या ठिकाणी सतरा लाख तीन हजार फीस होती आणि यावर्षी एक लाख सत्तावन्न हजार फीस आहे, पंधरा लाख सत्तावन्न हजार फीस आहे. तर दीड लाख रुपये जवळजवळ या ठिकाणी सुद्धा कॉलेजची फीस ही कमी झालेली आहे. आणि हे एक अतिशय ज्यांना बाहेर राज्यात जाऊन साठ सत्तर लाखात एम बी बी एस करायचं आहे तर त्यांच्या आवाक्यात हा विषय येताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. कारण पंधरा चूक साठ आणि साडेसात साधारण अडुसष्ट ते सत्तर लाख रुपये हे फीसचं बजेट आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. आता असे सहा कॉलेज आहेत की ज्यांची फीस यावर्षी अजूनही अपडेट झालेली नाही आहे. त्यामध्ये पहिलं कॉलेज म्हणजे M I M S R Latur, मागच्या वर्षीची फीस सांगतो तुम्हाला आठ लाख ऐंशी हजार होती. त्यानंतर डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेज नाशिक यांची फीस मागच्या वर्षी अकरा लाख होती, या वर्षीची अपडेटेड फीस आपल्याला अजून उपलब्ध झालेली नाही आहे. त्यानंतर के जे सोमय्या मेडिकल कॉलेज सायन मुंबई, मागच्या वर्षीची फीस होती अकरा लाख सत्तावीस हजार पाचशे, या वर्षीची फीस अजून अपडेट झालेली नाही आहे. त्यानंतर डॉक्टर उल्हासराव पाटील जळगाव, ज्याची फीस मागच्या वर्षी सात लाख रुपये होती, त्याची फीस अजून अपडेटेड झालेली नाही आहे. त्यानंतर Shri Ramchandra Institute of Medical Sciences Chhatrapati संभाजीनगरचं college, त्याची फीस मागच्या वर्षी साडेआठ लाख होती, तीही अजून आपल्याला अपडेटेड उपलब्ध नाही आहे. आणि शेवटचं कॉलेज म्हणजे N K P Salve medical colleges college Nagpur, अकरा लाख चौसष्ट हजार मागच्या वर्षी फीस होती, याही कॉलेजची फीस अजून अपडेट झालेली नाही आहे. सो थोडक्यात महाराष्ट्रामध्ये जे एकूण गव्हर्नमेंटचे एक्केचाळीस कॉलेजेस आहे त्या ठिकाणी एक लाख सत्तावन्न हजार <clears throat> आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसची वेगवेगळी फीस जी आहे ती एकूण तेवीस कॉलेजची फीस मागच्या वर्षीप्रमाणे सहा कॉलेजची आणि अपडेटेड फी स्ट्रक्चरनुसार सतरा कॉलेजची फीस तुम्हाला मी या ठिकाणी शेअर केलेली. आता प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये ही जी फीस तुम्हाला सांगितली ही ओपन कॅटेगरीसाठी लागू असलेली फीस आहे. आता यामध्ये जे रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये येणारे विद्यार्थी असतात त्यांना त्यांच्या त्यांच्या कॅटेगरीचे बेनिफिट लागू असतात. फॉर एक्झाम्पल सोपं करून सांगतो, समजा जे कॉलेज एक राऊंड फिगर फीस ज्या कॉलेजची साधारण ती तुम्हाला समजण्यासाठी सोपी करून सांगतो. फॉर एक्झाम्पल विठ्ठलराव विखे पाटील नगरचं कॉलेज आहे, त्या ठिकाणी यावर्षी तेरा लाख रुपये फीस असेल. तर तेरा लाख रुपये हे कुणाला भरायचे? जे विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात, ज्यांना कुठल्याही प्रकारचं महाराष्ट्रामध्ये रिझर्वेशन नाही आहे किंवा ते घेऊ शकलेले नाही आहेत, अशा विद्यार्थ्यांना तेरा लाख रुपये विठ्ठलराव विखे पाटील कॉलेजला फीस भरावी लागेल. पण जर विद्यार्थी S C S T, N T one, N T two, N T three, V J N T, S B C, O B C, S C, S T, N T one, N T two, N T three, S B C आणि इतर ज्या कॅटेगरीज आहेत मुलींच्या संदर्भानं S E B C, E W S आणि ओ बी सी यांना दहा टक्के फीस भरावी लागेल, म्हणजे किती? एक लाख तीस हजार रुपये. S C, S T, N T one, N T two, N T three, V J N T आणि एस बी सी ह्या सहा कॅटेगरीजमध्ये मुलांना सुद्धा त्या ठिकाणी दहा टक्के फीस भरावी लागेल. ओ बी सीचे मुलं, ई डब्ल्यू एस कॅटेगरीचे मुलं आणि एस ई बी सी कॅटेगरीचे मुलं मुलांना मात्र त्या ठिकाणी अर्धी फीस भरावी लागेल. ती होते साधारण साडेसहा लाख, म्हणजे सहा लाख पासष्ट हजार रुपये त्यांना त्या ठिकाणी भरावे लागेल. मू मे मूळ मुद्दा काय आहे, तर मुली ज्या आहेत, मेजर ज्या मुली आहेत त्यांना दहा टक्केच फीस आहे, म्हणजे तेरा लाखाचे दहा टक्के म्हणजे एक लाख तीस हजार. आता बऱ्याच पालकांना असा प्रश्न पडेल, मुलींना तर मोफत आहे, मग फीस कशी? तर बघा, जी टोटल फीस या ठिकाणी उपलब्ध आहे ही डेव्हलपमेंट फीस आणि ट्युशन फीस मिळून तुम्हाला मी सांगतोय, तुम्हाला त्यातले दहा टक्के पोर्शन हा डेव्हलपमेंट फीसचा आहे जो तुम्हाला भरावा लागतो. लक्षात घ्या, दहा टक्के डेव्हलपमेंट फीस तुम्हाला भरावी लागते. शासन फक्त तुमची ट्युशन फीस भरणार, तुम्हाला दहा टक्के तुमची फीस भरावी लागेल. सो जे कोणतं कॉलेज तुम्हाला मिळेल, तुमची जी कुठली कॅटेगरी असेल त्या कॅटेगरीप्रमाणे तुम्हाला त्या ठिकाणी बेनिफिट मिळतील. आता जे सहा कॉलेजेस आहेत ज्यांची फीस अजूनही अपडेट झालेली नाही, ती येणाऱ्या काळामध्ये होईल, ती तुम्हाला मी नक्की शेअर करेल. तुर्तास महाराष्ट्रामधले एकूण एक्केचाळीस गव्हर्नमेंट आणि तेवीस प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसची फीस जी आहे ती तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलेली आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता साधारण या कॉलेजमध्ये एकूण इनटेक कॅपॅसिटी किती असेल त्याचाही व्हिडिओ मी उद्याच्या दिवशी तुम्हाला शेअर करेल. सोबतच महाराष्ट्रामधले एकूण बी डी एस कॉलेजेस, मग ते गव्हर्नमेंटचे असतील, ते प्रायव्हेट बी डी एस कॉलेजेस असतील, त्याचं साधारण फी स्ट्रक्चर काय आहे याचा व्हिडिओ मी उद्याच्या दिवशी तुम्हाला शेअर करेल. तुर्तास ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केली आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.